C T India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सायबर गुन्ह्याबाबत विद्यार्थ्यांना जागरूक राहावे, पोलीस निरीक्षक आसाराम शेटे रामटेक. पत्रकार संघ व पोलीस विभागातर्फे मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. रामटेक तालुक्यात सायबर गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नुकतेच सायबर क्राईमला बळी पडून मंचर येथील सतरा वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली, तर कन्हान येथे अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडीस आला आहे. अशी परिस्थिती पाहता द युवा ग्रामीण पत्रकार संघ यांनी रामटेकचे डीवायएसपी रमेश बरकते व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्याबाबत योग्य ती माहिती व मार्गदर्शन करावे अशी विनंती केली होती. रामटेकचे उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यासागर कला महाविद्यालय खेरी बिजवाडा येथे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना पारशिवनी पोलीस स्टेशनच्या ए पी I Patankar यांनी सायबर गुन्ह्याची संपूर्ण माहिती व त्यापासून स्वतःचं संरक्षण कसे करावे व त्यापासून कसे सतर्क राहावे याबाबत मार्गदर्शन केले. रामटेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांनी विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर कमी करण्याचं मार्गदर्शन दिले. यावेळी पारशिवनी स्टेशनच्या ए पी I Patankar madam, रामटेकचे police निरीक्षक आसाराम शेटे, प्रकाश हायस्कूलचे मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे, चक्रधर स्वामी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता ढोके, द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष आकाश वानखेडे, मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष पंकज चौधरी, विद्यासागर कला महाविद्यालयाचे प्राचार्य सुरेश सोमकुवर, सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
तो सायबर क्राईम आहे, त्याच्यावर आपण बोलणारच आहे, पण तत्पूर्वी मला एक विचारायचं आहे. मॅडमने जे तुम्हाला सांगितलं आता, हे तुम्हाला समजलं असेल? समजलं का? कोणाला वाटलं इथं बसलेल्या मुलींपैकी की मला सुद्धा मॅडम सारखं व्हायचंय? एक पण नाही, एक सुद्धा नाही.
खंबीर. तुमचा आवाज कसा पाहिजे? मी विदाऊट माईक पण बोलू शकते. तुमचा आवाज कसा पाहिजे? मोठ्याने, स्ट्रॉंग, बिलकुल. माझ्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं आहे. मी जे जे प्रश्न तुम्हाला विचारेल ते तुम्ही मला रिप्लाय करायचं आहे. अजिबात.